मित्रा, तू माझ्याशी दगाफटका केली, तू जे केलंस मी एवढं मोठं झालं नाही किंवा झेलू शकत नाही. माझी हत्या हीच तुझी पनिशमेंट आहे, पुन्हा कोणाला फसवू नको, हात जोडून सांगतो मित्रा. व्हॉट्सअॅप स्टेटसला असा मजकूर लिहून विठ्ठल मधुकर सदार वय वर्ष अठ्ठावीस, राहणार खडकी सदार या युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली.
धार्मिक वृत्तीचा असलेला विठ्ठल गेल्या अनेक दिवसांपासून सोशल मीडियावर फसवणुकीसंदर्भातील भावनिक स्टेटस ठेवत होता. चार दिवसांपूर्वी अपयश आले तरी खचून जायचे नाही, पुन्हा यशस्वी होऊन दाखवायचे असे स्टेटस ठेवले होते. मात्र त्याला नेमका कशाचा त्रास होता हे त्याने कधीही कुणाला बोलून दाखवले नाही. विठ्ठल लहान भावासह शहरात वास्तव्यास होता. एका खासगी बँकेत सहाय्यक व्यवस्थापक असलेला विठ्ठल ऑनलाईन काम करत होता. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा लहान भाऊ व अन्य दोन मित्र सोबत राहत होता. बुधवारी सकाळी आठ वाजता तिघेही अभ्यासिकेत गेले तेव्हा विठ्ठल आवरत होता. साडेदहा वाजता मित्र पुस्तकासाठी खोलीवर असता खिडकीतून डोकावल्यावर तो लटकलेल्या अवस्थेत आढळला. घटनेची माहिती कळताच सिटी चौक पोलीस ठाण्याचे अंमलदार बी. एच. गायकवाड घटनास्थळी आले. त्यानंतर विठ्ठलला फासावरून उतरवून घाटी रुग्णालयात दाखल केले. मात्र यावेळी डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.